Hello, welcome back to Prageet World. तर हा जो ब्लॉग आहे तो रविवारचा आहे आणि रविवार म्हटलं की सगळीच कामे निवांत असतात आणि त्यासोबतच आपली एक्स्ट्राची कामेसुद्धा आपण बऱ्याच वेळेला रविवारी करतो. जसं की माझं आता हे एक्स्ट्राचंच काम आहे आणि ते मी आज करत आहे. तर माझ्याकडे एक प्लास्टिकची बकेट होती आणि खूप दिवसांपासून पडून होती की म्हणजे याची काही जास्त गरज लागत नव्हती. तर याचा काय आता reuse करणार आहे. तर मी हे प्लांटर म्हणून याला वापरणार आहे. यामध्ये आपण याला मस्त असा कलरिंगसुद्धा करू शकतो. छान कलरने पेंट केल्यानंतर खूप छान दिसते. पण आत्ता माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता की पेंट करायला, कारण पेंट करायला एकतर थोडासा वेळ लागतो आणि त्यानंतर थोडंसं पेंट सुकवण्यासाठी. पण म्हटलं नंतर कधीतरी मी याला पेंट करेन. या आधीच्या जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील तर मी काही काही जे आहेत ते घरीच असे छान प्लांटर बनवलेत आणि त्याला पेंटिंगसुद्धा केलेली आहे. तर आपण आपल्याला जसं पाहिजे तसं मस्त पेंट करून छान घरच्या घरी असे प्लांटर बनवू शकतात. तर याचा अजून एक असतं की ते म्हणजे याला आपल्याला खालून होल करावं लागतं पाणी ड्रेनेजसाठी. तर तेच माझं इथे काम चालू आहे आणि हे थोडंसं रिस्की पण काम आहे. तर हळू पद्धतीने आपण हे काम केलं पाहिजे. तर तेच मी आता इथे काम करत आहे. आणि त्यानंतर अजून जर गरम असेल हे तर पाहत होते की अजून होल पडतात की नाही. तर मी असे 5-6 होल पाडलेले आहेत आणि तुम्हाला दिसत असेल. तर असे होल पाडून झाल्यानंतर मी आता यामध्ये झाड लावणार आहे. तर ते म्हणजे मी एक गुलाबाचं येताना आदल्या दिवशी रोपटं आणलं होतं आणि खूप जास्त दिवस असंच ठेवायला नको म्हटलं आहे बकेट, तर त्याचा लगेच आपण वापर करूया. तर या बकेटमध्येच मी हे समोर जे तुम्हाला दिसत आहे तर तेच मी गुलाबाचं झाड यामध्ये लावणार आहे.
5-6 दिवसांपूर्वी
माझ्याकडे एक नारळ होता आणि तो मी फोडला होता. तर पण त्याच्यावरच्या ज्या शेंड्या आहेत त्या प्रॉपरली निघाल्या नव्हत्या आणि ह्याचा वापर आपल्याला झाडे लावण्यासाठी होतो म्हणून मी ठेवून दिलं होतं. तर हे जे आहे आपण याला चांगलं वाळवून याची आपण एकदम बारीक मिक्सरमधून जर पावडर केली तर ती कोकोपीट म्हणून तयार होते आणि ही पावडर खरंच झाडांसाठी खूप फायदेशीर असते. तर तेच माझं इथे काम चालू होतं. तर मी यावेळेस याची पावडर न करता डायरेक्टलीसुद्धा तुम्ही अशा याच्या एक 4-5 शेंड्या अशा कोणतं पण जर झाड लावत असेल त्याच्या बुडाला जर टाकलं तर पाणी ड्रेनेजचं म्हणजे खूप जास्त होत नाही आणि छान पद्धतीने झाडांमध्ये मातीमध्ये पाणी मुरतं आणि झाडे चांगली वाढतात. तर त्यासाठी मी इथे त्याचा तसा वापर केला आहे. तुम्ही पण नारळ आहे ते फेकून न देता त्याचा असा आपण वापर केला पाहिजे. जसं की मी तुम्हाला 2 वस्तू तर दाखवलेल्या आहेत की त्याचा आपण reuse कसा करायचा.
तर असंच खूप साऱ्या आपल्या घरामध्ये गोष्टी असतात, वस्तू असतात, त्यांचा आपण reuse केला पाहिजे, जेणेकरून आपले पैसेसुद्धा वाचतात आणि आपल्याला आपण reuse केल्याचा एक आनंद वेगळाच मिळतो. तर यामध्ये मी एक्स्ट्रा मातीसुद्धा घालणार आहे. जेव्हा आपण झाड लावतो तर डायरेक्टली असं नाही लावायचं, पण हे पॉलिथिनच्या बॅगमध्ये होतं त्यामुळे मी लावू शकते, म्हणून मी पॉलिथिनची बॅग साईडला अशी कट करून घेतली आणि हळूहळू खाली ढकलून त्याला असं सेपरेट केलेलं आहे. तर त्यामुळे मी हे लावू शकते. जर आपण छोट्याशा कुंडीमध्ये रोप आणलेला असेल आणि आपल्याला ते मोठ्या कुंडीमध्ये जर ट्रान्सफर करायचं असेल तर ते थोडंसं त्यातली जी माती आहे ती सुकू दिली पाहिजे आणि त्यानंतर मग ते आपण असं अलगदरित्या रोपटं उचलून नंतर ते झाड लावू शकतो. पण हे पॉलिथिनमध्ये असल्यामुळे मी डायरेक्टली असं करत आहे. तर आता इथे जे कोकोपीट आपण याच्यामध्ये वापरू शकतो किंवा ह्या नारळाच्या शेंड्या मी आधी खाली घातल्यात आणि त्यामध्येच मी थोडीशी माती घालून पाणीसुद्धा घालून घेतलेले. खूप जास्त पाणी नाही घालत आहे लगेच, आधी हळूहळू थोडं थोडं पाणी घालूनच मिक्स करून माती याच्यामध्ये लावायची. तर आता अशा प्रकारे मी पॉलिथिन जी आहे तर ती साईडला काढून घेतली आणि डायरेक्टली ट्रान्सफर केलं यामध्ये. तर आता तुम्ही बघू शकताय हे साईज तेवढीच होती, त्यामुळे हे प्रॉपरली सगळ्या गोष्टी जमलेल्या आहेत. हे मी आधी सगळं चेक केलं होतं, त्यामुळे मी अशा प्रकारे करत आहे. आणि बरेच दिवस झालं माझी इच्छा होती की छान फुलांची झाडेसुद्धा घरी लावायची आहेत. तसं पाहायला गेलं तर खूप जास्त जागा नाही आहे, पण मला ग्रीनरीची खूप आवड आहे आणि छान वाटतं ते घरामध्ये. एकतर आपल्याला ऑक्सिजन तर मिळतोच झाडांमुळे, पण आपल्याला बाकीचं पण फ्रेशनेस, जर आपल्याला कधी जर उदास वाटत असेल तर आपण झाडांकडे जेव्हा पाहतो किंवा झाडांसोबत झाडांच्या सानिध्यात बसतो तर तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, मनालासुद्धा असं प्रसन्न वाटतं. तर आता मी हळूहळू नंतर लावणारच आहे, ते पण तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता सध्या तरी एक हे गुलाबाचं आणले आणि या गुलाबाच्या झाडापासून सुरुवात केली आणि याला छान सध्या 2 गुलाबाची फुलं आहेत. कळ्या काही अजून आलेल्या नाही आहेत, त्या पण आता लवकरच येतील. आणि आता पावसाळ्यामध्ये आपण जर झाडी लावली तर ती जास्त दिवस राहतात सुद्धा. उन्हाळा संपून जाण्याचीच मी वाट पाहत होते आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे एक इथे आमच्या बाहेरच छान अशी भरपूर झाडे आली होती, तर त्यातूनच मग मी एक गुलाबाचं हे झाड घेतलं आणि म्हणलं सध्या हेच लावूया. तर आता हे सध्या झाड लावायचं काम चालू आहे. तर हे सकाळी सकाळीच काम करायला घेतले, जेणेकरून जी काही घाण वगैरे होईल तर ती पण नंतर लगेच स्वच्छ करता येईल. तर आता याला सगळीकडे असं पाणी देऊन घेते झाडाला आणि त्यासोबत मातीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं भरपूर पाणी टाकायचे. तर हे आता मस्त असं गुलाबाचं रोपटं आपलं लावून तयार झालेलं आहे. आता सगळीकडे व्यवस्थित पाणी देऊन मी सगळी साफसफाई करून स्वच्छ व्यवस्थित ठेवून देते. तर हे गुलाबाचं रोपटं अशा प्रकारे मी इथे याला जागा केलेली आहे आणि इथे ठेवले. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा.
बऱ्याच वेळेला आपण घरामध्ये खूप काही बारीक सारीक कामे करतो, तरी पण अशी काही कामे असतात जी की आपल्याकडून दुर्लक्ष होतं आणि त्या गोष्टींची स्वच्छता केली जात नाही. काही वस्तू असतात त्या पण दुर्लक्षित केल्या जातात. त्याचप्रमाणे ही एक अशी वस्तू आहे की खूप जास्त आपण लक्ष देत नाही, तर ते म्हणजे हे कंगवा. तर आमच्याकडे घरात राहायला 3 ते 4च माणसं आहेत, पण कंगवे मात्र त्याच्या डब्बल आहेत आणि एवढे सगळे मी आज स्वच्छ धुतलेले आहेत. कारण याला पण मुहूर्तच लागत नव्हता की आज न उद्या, आज न उद्या म्हणत. आणि हे गरम पाण्यामध्ये मी टाकले होते, त्यामध्ये थोडासा निरमा घालायचा, अर्धा ते 1 तासासाठी याला भिजत ठेवायचं आणि त्यानंतर मग एका ब्रशने जसं आपण कपडे धुतो तर तसंच फक्त एक ब्रश लावायचा. एका ब्रशमध्येच एवढे छान निघतात ना, आणि असं वाटतं की जसं की आपण नवीन कंगवेच बाजारातून विकत आणलेत. आता मला पहिल्या कंगव्यांची माझ्या दशा तुम्हाला दाखवायला नाही जमलं, पण आता जे स्वच्छ झालेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे स्वच्छता करा. इथं दुपारची जेवणं चालू होती आणि तेवढ्यात टिया
ही आमची पुरणपोळी.
कोण?
तुझं खाते याला सगळा.
कोण नाही तू कोण?
थांब, मी करते एक मिनिट. थांब.
आता तू कर.
तू सांग काय म्हणली?
तू म्हण.
असा हात करून दाखव नाही तर दिसत नव्हती ग मगाशी, म्हणून मी करायले. सांग ना.
ही आमची काहीच नाही.
बघू दे तू मेकअप कसा, कोणी मेकअप कोणी केलाय तुझं टिया? मेकअप कोणी केलाय सांग ना.
मेकअप कोणी केला सांग ना.
दाखवत नाही का?
चप्पल चालली ताटात.
दाखवत नाही का? जाऊ दे मग.
तरी खा, एकाच खा चपाती.
मेकअप बघा, मेकअप. आता ती याला भूर नेणारच नाही आता.
एक खा.
अशा प्रकारे तर जेवण करत असताना असं सहज विषय झाला की पुरणपोळी पाहिजे का म्हणून. तर टियाने पण आधीचं पाहिलं होतं आणि आधीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला पण कळाला असेल की प्रदीपने मला म्हटलं होतं की ही आमची पुरणपोळी. तर टिया पण सेम तसंच रिपीट करत होती. म्हणजे ती इतकी एक्झॅक्ट कॉपी आहे ना की बसच. एवढ्या सगळ्या गोष्टी ती लक्षात ठेवून तिने लगेच म्हणायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी तिचा शूट घेते तेव्हा ती शूट घ्यायला तयार नव्हती. ती म्हणत होती की मम्मी मी स्वतःच शूट घेणार. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye.